नमस्कार. मायाचा खोटा चेहरा जेव्हा लतासमोर येतो तेव्हा लता मायाला फरफटत घेऊन जानकीसमोर येते. तेव्हा जानकी लताला बघून खुश होते, पण आपली बालपणीची मैत्रीण आपल्याला सापडली या आनंदाने ती मायाला मिठी मारायला जाते. पण माया मात्र खूपच चिडलेली असते. तिचा उद्रेक होतो आणि ती जोरात जानकीला ढकलून देते आणि मोठ्याने ओरडते, तुझी हिंमत कशी झाली मला मला मिठी मारण्याची? तेव्हा लगेच जानकी बोलते, हे बघ, मला कळतंय तुला माझा राग येतोय, पण प्लीज स्वतःला शांत कर, कारण असा रागराग करून कोणत्याही गोष्ट साध्य होणार नाहीत. प्लीज प्लीज स्वतःला सावर. तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, गप्प बस जानकी, अगं तुझ्यामुळे माझं बालपण उद्ध्वस्त झालं. तू आणि तुझ्या ऋषिकेशने माझ्या आयुष्याची वाट लावली, वाट. मी तुम्हाला सोडणार नाही. तुम्हाला उद्ध्वस्त करण्यासाठीच मी हे सर्व रचलं होतं. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, म्हणजे म्हणजे जानकीची बालपणीची मैत्रीण आहेस तू? म्हणजे तुला माझं आणि ऋषिकेशचं लग्न यासाठी व्हायला पाहिजे होतं? तेव्हा लगेच जानकी बोलते, काय म्हणजे ऐश्वर्या, तू मायाशी हात मिळवणी केली होतीस? त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, एक मिनिट, मला ही कोण आहे हे मला माहिती नव्हतं. हिचा फक्त चेहरा मला दिसायचा नाही, कारण ही पूर्णपणे स्वतःला झाकून यायची. त्यामुळे ही कोण आहे हे मला समजायचंच नाही. असं वाटायचं की मी एका पुरुषाशीच बोलतेय. तेव्हा मात्र जानकी मायाला बोलते, माया, किती दिवस तो रागराग करणार आहेस तू? प्लीज माया, तो रागराग करणं सोडून दे, मला समजून घे. त्यावेळेला माया बोलते, मला काहीही समजून घ्यायचं नाही जानकी, जोपर्यंत तुला उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, या जानकीला उद्ध्वस्त करणं एवढं सोपं नाही आहे. कोण समजतेस कोण तू स्वतःला? माया, मला वाटलं होतं की तू बदलली असशील, पण नाही, तू तर बदललेलीच नाही. माया, अशी का वागतेस तू? का स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घेतेस? माया, अगं जरा विचार कर. कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीचा त्रास होतो. त्यावेळेला लगेच माया बोलते, गप्प बस जानकी, गप्प बस. जानकी, मी तुला उद्ध्वस्त केल्याशिवाय, तुला संपवल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, माया अगं बस कर हे. त्यावेळेला सौमित्र बोलतो, काय चाललंय दादा हे सर्व? त्यावेळेला सुमित्रा बोलते, ऋषिकेश, जानकी, अरे कोण आहे ही आणि यांच्यासोबत विहीनबाई कशा? त्यावेळेला लगेच लता म्हणते, विहीनबाई मी सांगते तुम्हाला, सुमित्राताई अहो जे जे घडलं ना ते सर्व सांगते. आणि सांकेतिक भाषेमध्ये लता सगळं काही सुमित्राला सांगत असते. तेव्हा लगेच जानकी मोठ्यानी मायाला बोलते, जर का तुला माहिती होतं ही माझी आई आहे तर तू तिला जिवंत कसं काय ठेवलंस? तू तर तिला मारलं असतंस, पण तुझ्यामध्ये अजूनसुद्धा माणुसकीची भावना आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, अजिबात नाही, माझ्यामध्ये माणुसकीची भावना नाही तर तुला अशा मरण यातना द्यायला मला आवडत होत्या म्हणून मी तिला मारलं नाही, जिवंत ठेवलं, जेणेकरून तू अशी तडफडत राहिली पाहिजेस तुझ्या आईसाठी, तुझ्या आईच्या प्रेमासाठी. पण मी कधीच तुझी आणि तिची भेट घडवून आणली नसती. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते, ती खूपच मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता मला या विषयावरती वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर उगाचच पाणी डोईजड जाईल. तेव्हा मात्र मोठ्यानी काही झालं तरी ऋषिकेश बोलतो, बस झाला, तुझी ही नाटकं बंद कर, उगाचच गोंधळ घालू नकोस.
माया तुझी
आणि माया तसंही गोंधळ घालून काय सिद्ध करणार आहेस? स्वतःला शांत कर माया. तेव्हा लगेच माया बोलते, ऋषिकेश तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाहीये. तुम्ही माझ्या आयुष्याची जी वाट लावलीत ना त्यासाठी मी तुम्हाला शिक्षा करणारच, मी तुम्हाला संपवणार आहे, संपवणार. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो, ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो, गप्प बस, मी तुला एवढं समजवण्याचा प्रयत्न करतोय, पण तरीसुद्धा तुला जर का काही गोष्टी समजतच नसतील तर मात्र मला काही ना काहीतरी उत्तर द्यावंच लागेल. आणि हे बघ, तू आता एक गोष्ट लक्षात ठेव, उगाच आता तू हिच्या वाटेला जाऊ नकोस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ऋषिकेश थांबा, मला मायाशी बोलू देत. त्यावेळेला माया चक्क जानकीवरती धावत जाते. तेव्हा ऋषिकेश मायाला जोरात ढकलतो आणि इन्स्पेक्टर साहेबांना बोलतो, प्लीज अरेस्ट करा या मुलीला, कारण या मुलीची मानसिक स्थिती योग्य नाही. ती ज्या पद्धतीने वागते त्या पद्धतीने बघता तिला डॉक्टरांची गरज आहे, प्लीज घेऊन जा. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, जानकी वहिनी तुम्हाला सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये यावं लागेल, तुमच्या आई सापडल्यात हे तर आपल्याला समजलंच आहे, पण त्यांना यांनी किडनॅप करून ठेवलं होतं अशी तक्रारसुद्धा तुम्ही करा. त्यावेळेला जानकी मायाजवळ जाते आणि मायाला बोलते, माया खरं सांगू का, मला या गोष्टीचं खूपच वाईट वाटतंय, तू अशी का वागलीस तेच मला कळत नाही. मी तुझ्याशी खूप समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, पण तू मात्र अशी वेड्यासारखीच वागतेस. असं वागून तुला काय मिळतंय? माया प्लीज स्वतःला शांत कर. तू जर का स्वतःला शांत केलंस तर बरं होईल.
तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते. माया मोठ्याने बोलते, बस आता या विषयावरती मला वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. शेवटी ऋषिकेश मोठ्याने बोलतो, चल साहेब तुम्ही हिला घेऊन जा, कारण ही मुलगी कधीच सुधारणार नाही. खरं सांगू का, नको त्या गोष्टीमध्ये अडून राहू नकोस, कारण नको त्या गोष्टींमध्ये अडून राहण्यापेक्षा जानकी तिला पोलिसांच्या ताब्यात जाऊ देत, तिला शिक्षा भोगू देत, त्याशिवाय ती सुधारणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी माया बोलते, जानकी एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुला सोडणार नाही. जानकी, मी तुला उद्ध्वस्त करणार, उद्ध्वस्त, आणि तुला उद्ध्वस्त केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. जानकी, मी तुझ्या आयुष्याची पूर्ण वाट लावणार. तेव्हा मात्र जानकी बोलते, बस झालं, अगं काय करतेस तू, तुला कळतंय का, तुला समजतंय का, अगं जरा विचार कर, मला खरंच या गोष्टी कळत नाहीत, असं का वागतेस तू, अगं मी काय वाईट केलंय तुझं. तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, बस, तू काय वाईट केलंयस ना ते तुला चांगलं माहिती आहे जानकी, मला सत्याचा उलगडा करायला लावू नकोस. त्यावेळेला जानकी बोलते, ते मी केलं नव्हतं, तू का माझ्यावरती संशय घेतेस, तू माझ्यावरती प्लीज संशय घेऊ नकोस, तू माझं तेव्हासुद्धा समजून घेतलं नाहीस आणि आत्तासुद्धा समजून घेत नाहीस, त्यामुळे आपल्यातली मैत्री तुटली, कळतंय का तुला? तेव्हा माया चांगलीच गोंधळते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्याचा उलगडा झाला पाहिजे का? नक्की या दोघींमध्ये काय घडलंय हे समोर आलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.